मित्रांनो, आज अ, राहुलभाई आलेत, ज्या बैलानं अखंड महाराष्ट्र गाजवला, बैलगाडी क्षेत्रावर अधिराज्य केलं आणि बंदीच्या आधी पळाला तरी देखील एवढ्या महाराष्ट्रभर जगभर नाव झालेलं लक्षाचं. राहुल दादांना एकच प्रश्न विचारतो की राहुल दादा, आत्ता जर लक्ष जर पळत असता तर काय झालं असतं? आता त्यावेळेस पळत होता, व्हिडिओ माध्यम नव्हतं, चॅनल नव्हते, काहीच नव्हतं.
आज मी सांगतो, जर लक्ष पळत असताना या देशात नाही, या चौदा देशात त्याची छाप आणि त्याच्या पळाच्या जोरावर जो पळ, जो खाई माणूस मान घालून पळणारा एकमेव लक्ष होता. स्वतःच्या जीवावर गाडी ओढून लावायचा वाऱ्याच्या वेगाने. आणि काय बोलणार, त्याची ट्युनिंग कोणत्याच मध्ये करता नाही येणार.
दादा राहू, त्या दिवशी काय झालं, तीन दिवसापूर्वी मी येऊन गेलो. आज जसं लक्षाचा स्वभाव दिसतोय किंवा त्याचा अं, बावरापणा दिसतोय, त्या दिवशी नाराज होता, आज बघा मारतोय. भरपूर बदल झालाय तुम्हाला बघितलं.
अं, लक्षाचा आशीर्वाद आहे आमच्यावर. आणि लक्षाने जो पण काळ गाजवला त्याच्यामध्ये चुकून त्याच्या दोन तीन व्हिडिओ आहेत जुन्या, त्याच्यामध्ये ते पाय दिसत पण नव्हते. ज्या जो स्पीड होता लक्षाचा, लक्षाला मी पळताना बघितला लहानपणी. मी जेव्हा पनवेलला शर्यत होती लक्षाची, लक्षाचा दुकार तुटला होता, एकदम उन्नीस वीस शर्यत झाली होती लक्षाची. त्या टायमाला जो मी माझ्या डोळ्यातून त्याचा स्पीड बघितलेला, तो स्पीड आयुष्यात कोणत्याच नंदीचा बघितला नाही. आणि लक्ष वेगळा आहे, पैलवान आहे तो. तो एक आखाड्यातला पैलवान असतो, एक जिममधला पैलवान असतो. त्याची कसरत, त्याची मेहनत, ते मातीतून यो घडलेला हिरा आहे. आणि हा हिरा भाऊंच्या तालमीतून आणि दादारावच्या तालमीतून घडलेला आहे. त्याच्यामुळे जी तालीम आहे बघा, जर कुस्तीचा विषय आला तर कोल्हापूर हिटलिस्टला असतो कायम. तसं या कोल्हापूरमधलाच या मातीतला कोहिनूर हिरा, या आमच्या हृदयातला ना माझा देव. जर आज जर मी लक्षाला बघतोय ना, वारंवार तर एकच सांगत असतो, लक्षाला बघितल्यानंतर मला कुठेतरी मग मथुर दिसतो आणि मथुरला बघितल्यानंतर मला लक्ष दिसतोय. आज बी त्याच्या मूठ असे आहेत, पाया भक्कम आहे त्याचा, असा पाया कोणत्या नंदीला बघितला नाही.
मित्रांनो, आज बैलगाडी क्षेत्रातील सुवर्ण क्षण म्हणायला लागेल. राहुल दादांचे एवढे फॅन आहेत ते आणि लक्षाचे एवढे जगभर फॅन. आज एक सुवर्ण क्षण घडला की तुम्ही आज तुमचा बर्थडे मोठा लक्षा आणि एकत्र.
माझ्या देवाला मी भेटायला आलो, मी कधीच आलो असतो. आमचं ठरलं होतं मथुर, बकासूर आणि लक्षा हे तिघे, सँडी भाऊंचं ना माझं. पण अक्षरशः मथुरच आजारी होता आणि आम्ही मुंबईला नेला. तेव्हा मुंबईला हॉस्पिटलला सगळे आम्ही रिपोर्ट वगैरे काढले, त्या दवा गोळ्यात काही फरक नाही पडला. मग शिरवलला आणला, मथुरला. शिरवलला आणल्यानंतर मग ते रिपोर्ट एक तासाने भेटणार होते, इकडे सुद्धा यायचं होतं आम्हाला. रिपोर्ट आल्यानंतर आमचे पूर्ण अंगच गळाला. त्याच्यामध्ये निमोनिया दाखवलं, अ, किडनीला सूज, क्रेटिन दाखवलं वाढलेलं, अ, छातीमध्ये कफ दाखवलं, ते सगळे C T scan, M R I सगळ्या गोष्टी काढल्या, इन्फेक्शन दाखवलं. मग अ, आमचं मन एकदम तुटल्यासारखं झालं. मग मथुरला तिकडे डॉक्टरांनी ॲडमिट करायचं ठरवलं होतं, पण अक्षरशः त्यांनी त्याचं जे रूप बघितलं ते लोक बोलले की आमच्यात होणार नाही ते. मग डॉक्टर भाऊंना फोन केला का भाऊ असा असा विषय आहे. तर आम्ही असल्यानंतर घरी शुभम, गौरव, मी आम्ही असल्यावर त्याला चोळत चोळत असते असे प्रेमाने घेतो, पण त्याचा काही रूप खूप डेंजर आहेत. मग ते कोणी समोर पण नाही उभं राहू शकत. ते डॉक्टर अक्षरशः पळत होते त्याला बघूनच. तर मग डॉक्टर भाऊंना फोन केला, डॉक्टर भाऊ तुम्ही सगळा जे दवा गोळ्या वगैरे इंजेक्शन आहेत, सलाईन आहे, आपल्याकडे येऊन करतील का? डॉक्टर भाऊ बोलले मी करेल, तुम्ही घेऊन या घरी. मग तसंच घरी आला मथुर. मग त्याच्यानंतर मी पण ठरवलं की माझा वाढदिवस तिकडे न बनवता दरवर्षी आवाढावा खर्च करत असतो, वाढदिवस करत असतो, पण आज अ, कुठेतरी वाटला का ज्या मालकाने, ज्या शेतकऱ्याने जो मातीतला हिरा माझा देव घडवला त्याला कोणती तरी छोटीशी माझ्याकडनं फुलण्या फुलाची पाकळी म्हणून आर्थिक मदत करू. आणि आमचे अ, बैलगाडा क्षेत्रातील अध्यक्ष आहेत संदीप भाई माली, माझा भाऊ आहे, त्या भावाला पण माझी विनंती आहे, आमच्या पण अकाउंटमध्ये चाळीस पन्नास लाख रुपये आहेत का या शेतकरी वर्गाला काहीतरी त्याच्यातून आर्थिक मदत करावी, ही त्यांच्याकडे मी पूर्ण मुंबईकडे, ठाणा रायगड आमची कमिटी आहे, त्यांच्याकडे मी हात जोडून विनंती करतो का ही मुलाखत त्यांच्यापर्यंत पोहोचावी आणि त्यांनी या मुंबईच्या माध्यमातून अ, मदत करावी भाऊंना आणि दादारावला, हीच मी त्यांच्याकडनं म्हणजे कळकळीची विनंती करतो.
मित्रांनो, राहुल दादांनी जसं सांगितलं की सर्वसामान्य घरातला लक्ष आहे आणि भरपूर खर्च होतोय. आठ दिवस झाला आम्ही बघतोय, बराच खर्च होतोय. सगळ्यांनी थोडी थोडी मदत केली तरी भरपूर मदत होईल.
माझं मत आहे का या शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा खेळ आहे ना, या खेळाच्या मातीतून कळू द्या का ज्यांनी हा नंदी हो माझा अध्यक्ष घडवलाय, या अध्यक्षाच्या ज्या मालकांनी त्याच्यासाठी कष्ट काबाड कष्ट केले, पाय तुटला, पायामध्ये तुटून वापस पु- पुन्हा उभा केला, पुन्हा उभा करून पुन्हा एकदा महाराष्ट्राला दाखवला, जगभरात दाखवला का माझा लक्ष आज पण उभा आहे, आज पण जे फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांच्यासाठी पळतोय आणि पळण्यासाठी त्यांनी जी केलेली मेहनत आहे त्या मेहनतीचा फल त्यांना मिळावा हीच मी देवाला प्रार्थना करतो. आणि ठाणा रायगड कमिटी असेल आमची, वापस घाटावरची मंडळी असेल, त्या सगळ्यांना विनंती करतो मी का आहे आर्थिक मदत झाली पाहिजे, कारण की हा शेतकऱ्याचा कुटुंब आहे, गरीब कुटुंब आहे, कमीत कमी त्यांचा घरदार अ, अ, चांगला झाला पाहिजे, त्यांचे लहान लहान पोरं आहेत, स्लॅबचा घर झाला पाहिजे, हीच अपेक्षा करतो ना. माझ्यात पण या भाऊंना त्यांच्या कुटुंबाला काय घरासाठी मदत लागली काय लागली मी वैयक्तिक स्वतः सुद्धा करेल. आणि अ, बाकी आमचे या अविनाश भाऊ पवार आहेत, संदीप भाई माले आहेत, आकाश राऊत आहेत, मिलिंद शेड आहे, आमची कमिटी पूर्ण सगळ्या कमिटींनी योगदान या लक्षाच्या मालकाला लक्षाला दिला पाहिजे ही प्रार्थना करतो आणि त्यांच्याकडून कळकळीची विनंती करतो.
भाऊ, आता एवढं सगळं सांगितलं दादांनी, दादांचं ब- लक्षावर प्रेम आहे, तुमच्यावर पण भरपूर प्रेम आहे, काय सांगचाल दादांच्या बद्दल?
आमच्या पहिल्यापासूनच आमच्या कुटुंबावर प्रेम आहे दादांचं.
हम्म. हम्म.
त्या ह्यानं मी आपलं दादांची इकडे स्वागत करतो.
दादाराव, काय सांगचाल? तुम्ही सांगितलं लक्षा आणि ज्यावेळेस दादा राहुल दादा तुमच्या जीवनात आले, आ- अख्ख्या महाराष्ट्रभर दादाराव नाव झालं.
दादांची आणि माझी ज्या दिवशी पहिल्यांदा फोनवर चर्चा झाली त्या दिवशी माझ्या जीवनात सार्थक झाल्यासारखं झालं. ज्या दिवशी दादाराव माझ्या आयुष्यात आले, दादा माझ्यावर बोलले, त्या दिवशीपासून खरा मला विठ्ठल भेटल्यासारखं वाटलं. कारण माझ्यासाठी दादाराव देवापेक्षा कुठं कमी नाही. दादा माझ्यासारख्या देवाप्रमाणेच आहेत आणि मी माझ्या जीवा जीव आहे तोपर्यंत दादांची कधीच साथ सोडणार नाही.
पुन्हा एकदा लक्ष घडवावा. भाऊंनी लक्ष घडवला, आता भाऊंचे वारस दादाराव आणि दुसरे भाऊ आहेत, त्यांचा परिचय कमी असतो अमोल भाऊंचा, यांनी आता लक्ष पुन्हा एकदा घडवावा हीच मी प्रार्थना करतो देवाला. आणि भाऊ तर भाऊ शेतकरी आहेत, जाकी सुद्धा आहेत. भाऊचे एवढा अनुभव या बैलगाडा क्षेत्रामध्ये मला नाही वाटत कोणाला असेल, कारण की आमचे किरण शेठ राऊत आहेत, त्यांचे नंदी भाऊंकडे असतात. भाऊ कायम त्यांना वजनात ठेवतो, नंबरात ठेवतो, पण तिकडे गेल्यानंतर त्यांच्याकडे काय मला तेवढं काही वाटत नाही, कारण की भाऊंकडे कला आहे. एखादा नंदी नसेल पळत, त्याला कसा पळवायचा, काय टेक्निक वापरायची, कसा पळवायचा त्याला, कोणत्या रानाला पळवायचा, ते भाऊंना चांगल्यापैकी माहिती आहे. मग त्याच्यामुळे भाऊंची तुलना कोणासमोर करता नाही येणार, कारण की तो देव तो अध्यक्ष त्यांच्या घरी घडलाय. मग तो घडवता घडवता खूप मालक झाले लक्षाचे. मी मी बघितलाय, माझा बालपणापासून मला हा छंद आहे. या लक्षाचे मालक भरपूर झाले, पण लक्षाला सांभाळणारा फक्त एकमेव माणूस आहे भाऊ. खरं आहे, मी मी बघितलंय किती मालक चेंज झालेत लक्षाचे. लक्ष जर राहुल पाटलाच्या घरी असता, राहुल पाटलाने त्याला आता काय बोलायचा, हा घर ना तो घर काय दुय्यम नाही, एकच आहे. पण ह्याच्या आधी लक्षाला जे भेटायचं होतं ते भेटलं नाही. म्हणजे प्रत्येकाने या इतिहासामध्ये कोणीही सांगायचं, भाऊनी सांगायचं, खरी गोष्ट सांगतोय मी. तो देव देव देवाच्याच घरी येतो. तो भाऊंचे खूप काही जुने काली आई वडिलांपासून काहीतरी आशीर्वाद असेल, काहीतरी चांगले कामं केलेले असतील, म्हणून तो शेवटच्या क्षणापर्यंत भाऊंच्या सोबत राहिला आहे. याच्या आधी लक्षाने कोणाला नाराज नाही केला. आम्ही पलताना बघायचो ना, लक्षाचे पाय दिसत नसायचे.
निंबाळकर सर कसे होते आपले, त्यांचा सुंदर कसा पलताना. अरे लक्ष आहे, लक्ष आहे, लक्षाची तुलना कोणच्यामध्ये करता नाही येणार. पण आज इथे निंबाळकर सरांची सुद्धा आठवण आली मला. त्यांचा सुंदर पण पळताना जेव्हा आमच्याच सोबत शर्यत होती, अं, देसाईला बिनजोड होती, तो काय पळत होता काय कळतच नव्हता, पाय नव्हते दिसत ना. लक्ष जेव्हा पळायचा ना, लक्षाची मान अशी असायची ना. लक्षा लक्षाला मी जवळून बघितलंय पळताना, म्हणून मी सांगतोय. लक्षा स्वतःच्या हिमतीवर गाडी ओढायचा आणि पुढच्या बैलांनी, पुढचा नंदी जो पण असेल त्यांनी सांगायचं नाही मला पुढच्या रानाने याला तोंड काढून पळणार म्हणून. हा घोडा ना तो नंदी असं समजा तुम्ही, असा पळायचा.
दादा, आता बरेच दिवस झालं, बऱ्याच लांबून लांबून लोक येते ती, ते चाहते ते त्याला भेटते ती. आता मागाशी पण एक दादा आलेले, त्यांनी सांगितलं लक्षाला भेटलो आज, देवाला भेटल्या का वाटलं. आणि तुम्ही पण आज भेट घेतली, तुम्हाला काय वाटलं?
माझा देव आहे. मी जेव्हा आज आधारात आहे म्हणून सगळे बोलत असतील, पण मी खूप आधी बोललोय. लक्षाला पदवी अध्यक्ष देणारा मी आहे पहिला माणूस. मला माहिती तो अध्यक्ष आहे, त्यांनी काय काळ घालव गाजवलाय. पहिला हिंद केसरी, पहिले जेवढे किताब मिळवलेत ना त्यांनी स्वतःच्या जीवावर मिळवल्यात. स्वतःच्या जीवावर किताब मिळवून त्या मालकाचं नाव आज इथपर्यंत आणलाय. त्याच्यामुळे लक्षाची तुलना कोणत्यामध्ये करता नाही येणार ना. लक्ष लक्ष आहे, बॉस आहे, अध्यक्ष आहे, आमचा देव आहे, आमचा काळीज आहे ना, हा कुटुंब आमचा जीव आहे ना. त्याच्यामुळे इथे कोणत्याही प्रकारचा बोलू तेवढा कमीच आहे आपल्याकडे.
दादा, आता ज्यावेळेस बैल पळत असतो ना त्यावेळेस बरेच जण त्याची सेवा करत असतात, पण अं, लक्षाला बघितलं ना तर खरंच असं वाटतं की उत्तम भाऊ असतील, दादाराव असेल, अमोल दादा असेल, असे बैलगाडा मालक होणं गरजेचं आहे. कारण पळताना सगळीच सेवा करतात, पण अशी सेवा केली पाहिजे शेवटपर्यंत.
हा नंदी भाऊंसाठी, दादारावसाठी, अमोल भाऊंसाठी पळाला. कधी पळाला? जेव्हा त्याचा पाय तुटला, पायाचं ऑपरेशन झालं, वाटीवरती आले, त्याच्यातून तो पुन्हा उभा राहिला, पुन्हा चार वर्ष पळाला. खूप मोठी गोष्ट आहे. त्यांचे कष्ट आहेत त्याच्या पाठीमागे, त्यांची मेहनत आहे. आणि त्यांच्या कष्टाचा फल मला असं वाटतं का आमच्यासारखे शेतकऱ्याचे जे पोरं आहेत छोटे छोटे, त्या पोरांच्या माध्यमातून भाऊंचं एक स्लॅबचं घर व्हावं लवकरच. आणि या बैलगाडा क्षेत्रातून काय भेटतंय ते अख्ख्या जगाला दाखवून द्यायचं आहे का या लक्षाचे मालकांना काय होतं आणि काय झालं या अख्ख्या जगाला ओरडून सांगायचं आहे आपल्याला का या बैलगाडा क्षेत्रामध्ये आर्थिक मदत त्यांना भेटली पाहिजे आणि त्यांचं कुठेतरी चांगलं झालं पाहिजे, कल्याण झालं पाहिजे, हीच मी अपेक्षा बाळगणार.
मित्रांनो बघा, राहुल दादांनी जसं सांगितलं तशी सगळी मदत करतील, आपण ही शुभेच्छा करूया.
दादांनी लक्षाला अध्यक्ष ही पदवी दिली आणि आज अं, महाराष्ट्रभर लक्षाला बैलगाडी क्षेत्राला दादा तो व्हिडिओ पण व्हायरल झालेला आहे भरपूर. एक शेवटचा प्रश्न विचारतो, ज्यावेळेस अं, ही तुम्ही बोलता या नंदीमुळे एवढं सगळं जगभरचं प्रेम भेटतंय तुम्हाला, त्याचा आशीर्वाद भेटला मथुरचा असेल किंवा लक्षाचा अनेक नंदींचा असेल, कारण आज राहुल दादा म्हणले की पाय ठेवायला जागा नाही, आज उभं राहायला जागा नाही, इतकी गर्दी आहे.
हम्म, ते- हे फक्त जे पण भेटलंय आपल्या माणुसकी मुले आणि लक्षा मथुर जे आहेत यांच्या आशीर्वादाने भेटलेलं आहे सर्व काय. आणि मी नेहमीच बोलत असतो का या की आमच्या अ, कुटुंबाला म्हणजे जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहे, आम्हीच नाही याच्यामध्ये, सगळ्यांवर अ, यांनी आशीर्वाद ठेवून त्यांना त्यांच्या फॅमिलीला सुखात ठेवावा, सुख शांती समृद्धी प्रत्येकाच्या आयुष्यात घडावा, हीच माझ्या या महादेवाच्या नंदीला मी प्रार्थना करत राहील.
मित्रांनो, जास्त वेळ घेत नाही आपण, लक्षाला पण त्रास होतोय आपण.